अहो, सकाळ सकाळी कुणीकडे निघालाय?
अगं, 3 दिवस झालं लय ह्याच्यातनं गार लागतंय. जाऊन चेक करून येतो ह्याला पॅन कार्ड लिंक आहे का नाही ते.
आली थंडी गुलाबी गुलाबी, त्यातही कच्ची शराबी, तिकिटात भेट जराशी जरा अशी नजरे.
अहो, मी माझा चेहरा डॉक्टरांना दाखवला. नको नको तसल्या क्रीम लावल्या, तरी पण माझा चेहरा गोराच झाला नाही हो.
अगं, मग एक काम कर.
काय?
अगं, एकदा पितांबरी लावून बघ. कालच आणले बे भांड्याला.
काय मी बोलून गेलो, श्वास माझा थांबला, मी इथे अन तो तिथे, हा खेळ.
अहो अहो, ऐकलं का? शेजारणीच्या घरात भांडणं चालले, जरा जाऊन बघा ना जरा.
अगं, तिथनच तर मी आता पळून आलोय घरात त्यांच्या, म्हणूनच भांडणं चालले.